राज्यात होणाऱ्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधात महाविकास आघाडीने आज ठाण्यात महामार्ग रोखून धरला. यावेळी पोलिसांनी बळाचा वापर केल्याने कार्यकर्त्यांनी पोलीस यांच्यात चांगलीच बाचाबाची झाली. विशेष म्हणजे पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर आंदोलक चालत पोलीस ठाण्यात गेल्याने शहरात चांगलीच वाहतूक कोंडी झाली. बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधात महाविकास आघाडीने ठाण्यात आंदोलन केले. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आज सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास आंदोलकांनी ठाण्याच्या तीन हात नाका येथे रस्ता रोकोला सुरुवात केली. मात्र आंदोलनाची माहिती मिळाल्याने पूर्वतयारी म्हणून नौपाडा, ठाणे नगर, वागळे इस्टेट आदी पोलीस ठाण्यातून फौजफाटा तैनात करण्यात आला. मुख्य रस्त्यावर जाण्यापूर्वीच पोलिसांनी आंदोलकांना अडवल्याने राजन विचारे आणि पोलीस उपायुक्त बुरसे यांच्यात चांगलीच खडाजंगी झाली. बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आक्रमक होऊन तीन हात नाका येथे आंदोलन केले. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हा प्रमुख केदार दिघे, विभाग प्रमुख प्रदीप पुणेकर, प्रकाश पायरे, वसंत गवाळे, तुषार रसाळ, रितेश देशमुख, राजेश वायाळ, राज वर्मा, चंद्रकांत विधाते, सचिन चव्हाण, निखिल पितळे, अमोल हिंगे, राकेश राठोड, पप्पू अठवाल, सचिन कर्डिले, महेंद्र पवार, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, ॲडव्होकेट आकांक्षा राणे, ज्योती कोळी, प्रमिला भांगे, विद्या कदम, अनिता प्रभू पांजरी, सुप्रिया गायकर, नंदा कोथळे, आरती मोरे, कांता पाटील, पौर्णिमा लाड, योगिनी चौबळ, सुनंदा देशपांडे, वंदना पवार, रंजना शेडगे, गीता चव्हाण, ज्योती दुग्गल कदम, सायली साळवी, धनश्री विचारे, ॲडव्होकेट आरती खळे, ॲडव्होकेट पूजा भोसले, उषा बोरुडे, मंजुळा पाटील व इतर महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे. लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे.
फाशी द्या, फाशी द्या. सरकार, शिंदे सरकार.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
काय केलं नाही लोकांनी?
थ्री इडियट सरकारचा, थ्री इडियट सरकारचा. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
बघितलं असेल, त्या दिवशी मला वाटतं 18 जूनला त्या ठिकाणी वसईला एक घटना झाली. यादव नावाच्या मुलीवरती बलात्कार करून तिला ठार मारण्यात आलं. त्यानंतर दुसरी घटना झाली 7 जुलैला वरळीला कावेरी नाखवा या महिलेला त्या ठिकाणी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी तिला उडवून तिला ठार मारण्यात आलं. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल 7 जुलैला अक्षता म्हात्रे त्या ठिकाणी शिळफाट्याला ती घटना झाली. त्यानंतर 27 जुलैला उरणमध्ये यशस्वी शिंदे नावाच्या मुलीवरती तुकडे करून तिच्यावरती अत्याचार केला आणि तिला खून केला. त्यानंतर 14 ऑगस्ट ही कालची घटना जी झाली, 12 तारखेला पहिली घटना झाली, आदर्श विद्यालय म्हणून बदलापूरचं आहे. त्यानंतर 13 तारखेला दुसऱ्या दिवशी पण झालं. म्हणजे जर 12 तारखेला जर कारवाई केली असती तर ती एक मुलगी त्यातली या अत्याचारापासून वाचली असती. परंतु आज हे सरकार आहे, हे सरकार शिंदे सरकार ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये महिलांवरती अत्याचार होतात, काल संपूर्ण हातभर राख्या बांधल्या होत्या, या हातात फक्त आता शरीरावर तर बाकीचे अवयव बाकी होते. परंतु आज तुम्ही बघितलं असेल आमच्या लाडक्या बहिणी, आज लहान मुली या ठिकाणी सुरक्षित नाही. गेले 5 ते 7 महिन्यापासून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही बघितलं असेल एवढ्या घटना होऊन सुद्धा या ठिकाणी कुठे न्याय मिळाला जात नाही. फास्ट ट्रॅकच्या नावाखाली त्या ठिकाणी अक्षता म्हात्रे तिचा जो मृत्यू झाला 3 महिन्यापूर्वी, 3 महिने झाले अजूनही त्या ठिकाणी त्या फास्ट ट्रॅकमध्ये जे सरकारी वकील कोण नेमले होते ते सुद्धा गेले नाहीत. मग फास्ट ट्रॅक म्हणजे 50 वर्ष केस चालणार आहे का? आज हे सरकार काय करते? या सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीने तुम्ही नोटबंदीचा कायदा एका रात्रीमध्ये आणला आणि हा यासाठी तुम्हाला कायदा आणू शकत नाही, त्या 8 दिवसामध्ये 10 दिवसामध्ये त्या ठिकाणी त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. यासाठी संपूर्ण रस्त्यावरती लोक या ठिकाणी आलेले आहेत. आज तुम्ही बघितलं असेल बदलापूरमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये टाकल्यानंतर त्याला तो डोनेशन देतो, त्या ठिकाणी फी भरतो आणि अशा पद्धतीने या शाळेत 12 तास त्या पोलिसांनी त्या ठिकाणी बसून ठेवलं होतं. 12 तासानंतर त्या ठिकाणी तो गुन्हा दाखल झाला. म्हणजे काय चाललंय आज? हे पोलीस मंडळी सुद्धा आता आम्ही इकडे बसलोय, आम्हाला आत टाकायला निघाले होते. म्हणजे आज एखादा आवाज उठवायचा असेल तरी आज तुम्ही त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय ठाण्यात आले होते, आम्ही इंटिमेशन देऊन सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांनी काही केलं नाही. त्या ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल मातोश्रीच्या बाहेर सुद्धा त्या ठिकाणी ठाण्यातून हजेरीमधून त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना घेऊन त्या ठिकाणी मातोश्रीवरती आंदोलन करायला सांगितलं. अशा पद्धतीने ही पोलीस यंत्रणा एखाद्या ह्याच्याप्रमाणे काम करते आणि म्हणून मी सरकार ज्या पद्धतीने चालू आहे, 1.5 महिने राहिले, तुमची शेवटची घटना आता आलेली आहे. नक्कीच ही जनता तुम्हाला उखडल्याशिवाय राहणार नाही.
त्या संस्थेच्या चालकाला राजकीय वरदहस्त होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या असं तुम्हाला वाटतं?
सांगितलं ना, बीजेपी आज सर्व त्या ठिकाणी बीजेपीचा कार्यकर्ता असला किंवा मिंदे गटाचा कार्यकर्ता असला किंवा दादांचा कार्यकर्ता असला की त्या ठिकाणी पोलीस कारवाईच करत नाही. पण शिवसेनेचा कार्यकर्ता असला किंवा पवार साहेबांचा कार्यकर्ता असला किंवा काँग्रेसचा कार्यकर्ता असला की त्याच्यावरती गुन्ह्यावरती गुन्ह्याची बरसात केली जाते. आणि अशा पद्धतीने जे पोलीस बांधव आज ज्या पद्धतीने करतायत, शेवटी तुमची सुद्धा मुलं त्या ठिकाणी शाळेत जातात. हे आंदोलन कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही, या संबंध जी काय चालू आहे गेल्या 5 ते 6 महिन्यापासून संपूर्ण या ठाणे जिल्ह्यामध्ये वारंवार घटना घडतात. आम्ही आपले मोर्चे काढतो, पोलीस आश्वासन देतात, परंतु पुढे काही होत नाही. फास्ट ट्रॅकमध्ये फास्ट ट्रॅकची भूमिका काय? आज त्या गोष्टीला जवळजवळ अक्षता म्हात्रेला जवळजवळ 3-4 महिने होऊन गेले, अजूनही तिला न्याय मिळत नाही. आज जेवढी मी नावं सांगितली, मग ती उरणची घटना असेल, त्या ठिकाणी वसईची घटना असेल, आज तुम्ही बघितलं असेल कुठेही पोलिसांचे लक्ष नाही. फक्त कार्यकर्ते फोडणे, त्यांना खोट्या केसेस टाकणे, त्यांच्या घरावरती बुलडोजर फिरवणे आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये आणणे, एवढाच कार्यक्रमामध्ये सरकार मशगूल आहे. आणि म्हणून मला वाटतं ही जनता उघड्या डोळ्याने बघते, ही जनता नक्कीच या लोकांना उकाडून फेकते.
सर, एकीकडे लाडकी बहीण योजना आहे तर दुसरीकडे असा अत्याचार होते, कसं बघताय?
मला वाटतं.
सर्व समस्त ठाणेकर जनता, ठाण्यातील सर्व महिला आघाडी, युवती सेना, युवा सेना आणि संपूर्ण ठाणेकर जनता आज एकदम संतापाने त्यांचा उद्रेक झालेला आहे. काल जी आजची बदलापूरला जी घटना घडली त्याच्या निषेधार्थ आज सर्व महिला आपला संताप व्यक्त करण्यासाठी, या सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त करण्यासाठी आणि आरोपीला, गुन्हेगाराला लवकरात लवकर कडक शासन होण्यासाठी त्या मागणीसाठी त्यांनी हा निषेध करण्यासाठी आंदोलन केलेलं आहे.
राज्यामध्ये, शहरामध्ये अशा घटना सातत्याने घडत आहेत, यासाठी काय एखादी समिती किंवा आपल्या महिला सेनेच्या माध्यमातून काय मागणी असणार आहे, काय शिफारस?
नाही, राज्यामध्ये नाही, देशामध्ये, देशभरातून मणिपूरपासून जे सुरुवात झालेलं आहे ते काल कोलकाता असू देत आणि इथे महाराष्ट्रामध्ये तर शृंखलाच चालू आहेत या महिलांसाठी. आणि काल तर अगदी माणुसकीच्या नादाला काळीमा लावणारी अशी घटना घडलेली आहे. म्हणजे त्या कोवळ्या मुलांना माहीत पण नसेल की आपल्यासोबत काय घडतं आहे, अशी निंदनीय घटना घडलेली आहे. त्याचा आम्ही तीव्र शब्दात या सरकारचा पण निषेध करतो आणि सरकार करते हे नाकर्तं सरकार आहे. कारण का आम्ही ह्याच्या अगोदर पण भरपूर घटना घडल्या, त्याच्यासाठी आंदोलनं केली, पण कुठेही त्याला वाटलं फास्ट ट्रॅक म्हणजे आणखी फास्ट ट्रॅकची नक्की व्याख्या काय, किती 10 वर्षांनी त्याचा निकाल लागणार आहे का? या आरोपींना त्यांचा अभय आहे, कुठेतरी त्यांना त्यांच्याकडे वरद हस्त आहे म्हणून हे मोकाट फिरत आहेत. कुठेतरी त्याला कठीण शासन व्हायला पाहिजे. एखाद्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतरच अशा या गुन्हेगारांना धडा बसेल.
लाडकी बहीण योजना राबवली तशी सुरक्षित बहीण योजना राबवावी अशी देखील मागणी होतात, काय सांगा?
मुलगी झाली प्रगती झाली, पण ती प्रगती होण्यासाठी ती मुलगी आज शाळेमध्ये जाते, तिचं जीवन धोक्यात आहे, ती शिकणार कशी? हे असे जर आरोपी मोकाट सुटत राहिले तर याला कुठेतरी चाप बसायला पाहिजे. त्या आरोपीला आमच्या सर्व महिला आघाडीच्या हातात द्या, आम्ही त्याचा निर्णय लावू.
फाशी द्या, फाशी द्या.